नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तसं तर आज प्रायव्हेट ट्रिप होती, पण कस्टमरचं सामान जास्त असल्यामुळं ती ट्रिप एर्टिगाला दिली. त्याच्यामुळं आज नाईलाज आणि उबर किंवा ओला चालू करतोय. बघू आता. मी असं ऐकलंय की ट्रिपा लय डाऊन झाल्या, जे की रिअल कंडिशन आहे, ट्रिपा पडत नाही आहेत. आज बघू काय आहे मार्केटची कंडिशन. चला, मस्तपैकी गाडी वगैरे पुसली. आता मीटर करूया 0, ट्रिप बी हां 0 आणि करूया चालू. अरे बाबा, रिझर्वेशन तर आली बो. लोकलचीच येते राव, इंटरसिटी तर काही आहे ना. आज तशी तर प्रायव्हेट ट्रिप होती, आमच्या गावाकडचीच होती. पण कसं आहे की बा 2 दिवस अगोदरच कस्टमरचा फोन आला की आपल्याला गावाकडे जायचं आहे. आणि काल फोन आला की 3 बॅग येतं मोठ्या मोठ्याल्या आणि 4 माणसं येतं. म्हणलं जायचं मायचं. कसं आहे, CNG नसल्यावर होतं ॲडजस्ट, पण CNG आणि कसं आहे, मी पण नवीन गाडी घेतल्यापासून ओव्हरलोड माल अजिबात टाकीतच नाही गाडीत. कस्टमर किती जरी एक्स्ट्रा पैसे द्यायला तयार असला तरी पण ठरवलंय की बा ओव्हरलोड भरायचंच नाही. गाडीचं काम निघल्यावर लय महागात पडतं, त्याच्यामुळं 2 पैसे कमी कमवायचे पण सुखाने कमवायचे. त्याच्यामुळं एर्टिगा होती एक मित्राची ओळखीची, देऊन टाकली त्यांना. पण 2 ट्रिपा झाल्यात. आता आलोय रहाटणीमध्ये. 2 काड्या CNG राहिलाय. मला वाटतंय CNG भरून घ्यावा म्हणजे सोपं राहील. काय होतंय, जर मुंबईची ट्रिप पडली तर लयच अवघड होतं, मग कस्टमर थांबत नाही. त्याच्यामुळं 2 काड्या आहेत, त्याच्यामुळे भरून घेतो. सकाळीच भरायला पाहिजे होता, पण ते नऱ्यात सकाळ सकाळ लय गर्दी राहते, चौकातच गर्दी होती. त्याच्यामुळं जरा म्हणलं पिंपरी चिंचवड साईडला भरून घेतो. आता भोसरीत जातो, भोसरीत जरा सकाळ सकाळ मोकळा असं असं वाटतंय. बघू आता काय होतंय. मस्तपैकी CNG तर भरून आलोय, पण 15 मिनिटं झालं चालू करून, पण ट्रिप तर काय पडा नाही बुवा. खरंच म्हणतात लोक की बुवा ट्रिपा कमी झाल्यात, म्हणजे कसलीच पडा नाही. 100 रुपयाची पडाना आणि 150 रुपयाची पडाना, आणि इंटरसिटी तर लांबच राहिली, पण कसलीच पडा नाही. भोसरीत आहे आता मी. आत्ता VN वर एडिट करीत होतो मी, शॉर्ट काढावं म्हटलं समाधान भाऊच्या व्हिडिओचे. तर आयफोन घेणं किती गरजेचं आहे एडिटिंगसाठी, किंवा तुम्ही यूट्यूबर असाल तर आयफोन घेणं एका व्हिडिओ एडिट करायसाठी किती इम्पॉर्टंट आहे ते मी तुम्हाला दाखवतो. साधा मोबाईल असल्यावर काय होतो, आता माझा विवोचा V40 mobile आहे आणि मी VN मध्ये एडिट करीत होतो, तर काय होतंय तुम्हाला दाखवतो आता. हा व्हिडिओ मी एडिट करत होतो, तर ह्याला आवाज वगैरे मस्त आहे एकदम, बघा तुम्ही.
मार खाल्ला तो भाग वेगळा, मला एवढा मारला होता
एक नंबर आवाज आहे, सगळं एकदम व्यवस्थित क्वालिटी आहे.
ओला उबेरच्या भरोश्यावर त्यांना.
आणि चला आपण आता इथून कट करू. कट केला आणि आता हा डिलीट करून टाकू. पुढचा डिलीट केला, वॉटरमार्क डिलीट. आणि आता बघा आता व्हिडिओज गायब पण साऊंड बी गायब, काय चलणार चला नाहीच. काय म्हणणं आहे याचं? आता हा प्रॉब्लेम फिओ मोबाईलचा आहे, फिओ V40 mobile आहे माझा, का VN ॲपचा आहे मोबाईल आहे काय समजा नाही. घेतला तेव्हा 35,000चा मोबाईल आहे हा, आणि 35,000 जर देऊन अशी क्वालिटी जर भेटत असेल तर मला वाटतं आयफोनच घ्यायला पाहिजे मग. का तर मी स्पेशली यूट्यूबसाठी हा मोबाईल घेतला होता की बाबा फुल 4K editing करता येईल आणि कॅमेरा क्वालिटी पण मस्त होती त्या काळात, म्हणजे आता पण आहे कॅमेरा क्वालिटीत काय प्रॉब्लेम नाही, पण जर असं एडिटिंगला असा जर प्रॉब्लेम येत असेल तर जरा अवघड आहे. इथं अर्धा पाऊण तास होत आलाय, लोकलला बी ट्रिप वाजाना, CNG भरून निवांत बसलोय आणि तेवढ्यात रूम पार्टनरचा फोन आला. तर काय बोलणं झालं आमचं तुम्ही ऐका जरा. हॅलो
हॅलो,
आले की नाही माघारी?
काय राव, इथं ट्रिपच पडत नाही.
अजून नाही पडली होय?
आहे राव.
आयला कमाल झाली गड्या. रोज मुंबईत चालणाऱ्या माणसाला सुद्धा रिटर्न ट्रिप पडणार म्हणजे आमच्या सारख्यांचं काय व्हायचं?
अरे मी आज ह्याची रॅपिडोची घेऊन आलतो.
रॅपिडोची घेऊन उबरची पडणार. ओला उबेर रॅपिडो करत चालू ते नाही बी.
त्यांनी चालूच आहे.
किती वाजता ड्रॉप झालता?
7 वाजता झालता काल संध्याकाळी.
रॅपिडोचा कुठं?
ह्याला एअरपोर्टला.
एअरपोर्टला. मग कुठं कुठं थांबले होते?
तिथंच थांबलो होतो पवईला. आमचं दाजी होत आमच्या माझ्यासोबत, दाजीला पडली, दाजी गेलं पोचलं दाजी.
दाजी उबरची घेऊन आले असते.
हा दाजी उबरचीच घेऊन आलती, त्यांना जाताना उबरचीच पडली. मला आल्यापासून फक्त एकदा उबर वाजलंय, ते बी लोणावळा.
मग ते काय ते पहिलं ते त्याची जे जे घेऊन येईन त्याला प्रायोरिटी देत. पुण्याची गाडी जवळपास अवेलेबल नसलं ना मग आपल्याला देत ते. मुंबई चालणाऱ्या लोकांचा सुद्धा बाजार उठलेला आहे. आमचा रूम पार्टनर काल दुपारून गेलाय मुंबईला, 7 वाजता त्याचा ड्रॉप झाला एअरपोर्टला आणि आता वाजले तर 10:30, तर अजून त्याला रिटर्न ट्रिप पडली नाही. म्हणजे शक्यतो पहाटेच पुढे, असं नाही की सोमवार मंगळवारी, आज मला वाटतंय गुरुवार आहे आणि गुरुवार असून जर ट्रिप नसेल पडत तर अवघड आहे. म्हणजे शक्यतो रात्रीच पडायला पाहिजे, रात्री नाही पडले तर पहाटे हमखास पडते आणि पहाटे बी नाही पडली तर आता कधी पडन हे सांगू शकत नाही. हे संध्याकाळी बी पडू शकते आणि उद्या बी पडू शकते. म्हणजे बाजार उठलेला आहे असं म्हणू शकतो आपण. भावांनो, गाडी घेताना एकदा ह्या सगळ्या गोष्टीची विचार करून घ्या. लोकांना मला पाऊण तास 90 रुपयाची सुद्धा वाजा नाही. आणि आमचा रूम पार्टनर आता MTG यायच्या तयारीत आहे. त्यांनी संध्याकाळी एअरपोर्टला ड्रॉप केलता, पवईमध्ये थांबला तो रातभर.
आता तो वाशीमध्ये आलाय, अजून तासा दोन तासात पनवेलमध्ये येईन, असं अजून तासा दोन तासांनी लोणावळ्यात येईन. राईट आजचा दिवस बोगस जाणार त्याचा. आणि काल जो घेऊन गेला तो बी दिवस बोगस जाणार. का तर वन वे ट्रिप अजिबात परवडत नाही. मुंबईची रिटर्न ट्रिप असली ना तरच परवडती. लय तर लय 2000 2200 रुपये मिळाले असते, रेपडून दिले असते त्याला. काहीच परवडत नाही. One way trip, return trip असली तरच परवडत आहे. आणि तुम्ही ऐकलं असेल की उबर वाजलं नाही, जो उबरची घेऊन जाईल त्याला ट्रिप. आणि उबर बी असं काय घेऊन गेलं म्हणजे हमखास देतच म्हणून काय गॅरंटी नाही. उबरची घेऊन गेलं तरी बी तेवढं वेटिंग करावंच लागतं. मी मुंबई मारून मारून दमलेला गडी, अनुभवी व्यक्तिमत्व, लोकल मारायला लागले आता. पण सांगतोय की बुवा खड्ड्यात पडायच्या आधी सावध व्हा, गाडी घेण्याच्या अगोदर जरा विचार करा. हे प्रत्यक्ष कंडिशन मांडतोय मी तुम्हाला. रूम पार्टनरला माहीत नाही माझ्या की मी त्याची रेकॉर्डिंग टाकली, पण त्याची ॲक्च्युअल कंडिशन तुम्हाला ऐकाय भेटली फोनमधून की बा त्याला ट्रिप पडली नाही. आणि विचार करा ना, जर नाही ट्रिप पडलं तर MT आल्यावर काय फायदा आहे त्या ट्रिपचा? 320 रुपये टोल जातो, 500 रुपयाचा CNG जातो, आणि ट्रिपच किती रुपयाची असते अशी? 2000 रुपयाची ट्रिप. ट्रिप तर काय पडा नाही. मग ककडीवाला दिसला, ककडी आणली मस्तपैकी, जाऊन ककडी खातो. वजन वाढा तेवढीच मदत. तसं म्हणा ककडीने वजन वाढतं का नाही काय सांगता नाही यायचं, पण मस्त लागते. तास झालं भोसरीत थांबलो होतो, ट्रिप काय पडली नाही. मग आता जातो नाशिक फाट्याच्या पुढं थोडं जाऊन थांबतो, बघू आता पडते का. तसं म्हणा कामच डाऊन आहे बरं का सगळीकडे. सगळ्या मित्रांना फोन लावला होता मी, सगळ्यांचे हीच म्हणणं आहे की बा ट्रिपच पडा नाही, काय खरं नाही. आंदोलन आपल्याच अंगलट आलंय. चला ठीक आहे, असू द्या. <laughs> आता आलोय कोथरूडमध्ये, आणि कोथरूडमध्ये आता ट्रिप आणली मी पिंपळे सौदागरमधून. तर विषय काय झाला की दोन लेडीज बोलत बोलत होत्या आणि त्यांचा विषय मी नॉर्मल ऐकत ऐकत होतो. तर त्यांचा विषय चालू होता कामवाली बाईचा, की कामवाली बाई जास्त पगार मागती असं तसं, असा विषय चालू होता. आणि एक वेगळ्याच म्हणजे तिरस्काराच्या दृष्टिकोनातून त्या बोलत होत्या. म्हणजे त्यांचा शेजारी कोणतरी काहीतरी 100 रुपये वाढून देतो, ह्या 900 रुपये देतात आणि त्या 1000 रुपये देतात, असा विषय चालू होतात. तर ते म्हणजे ती कसं काय देतात आणि त्यांना काय काय वाटत नाही का इतकं पैसे द्यायला? 900 रुपये रेट चालू आहे आणि हे कसं काय बुवा असं तसं, असा विषय चालू होता. आणि म्हणजे मला हे समजत नाही की बुवा 100 रुपयाने इतका फरक नाही पडायला पाहिजे. तुम्ही 2 BHK 3 BHK म्हणजे एकदम पॉश सोसायटीमधून मी कस्टमरला पिकअप केलं होतं. जर त्या तशा सोसायटीमध्ये राहत असताल तुम्ही तर तुम्हाला लाखोनी पेमेंट येते. तर 100 रुपयासाठी जर तुम्ही इतकं आव आणून घेतात तर तुमच्या जगण्यातच काय अर्थ नाही असं म्हणतो मी. का तर काय वरती घेऊन जाणार आहेत का काय तुम्ही? जे आपल्या घरामध्ये जे जेवण बनवायला बाई येते किंवा साफसफाई करायला बाई येते, ती असा सर्वसामान्य माणूस लावित नाही मित्रांनो, गरीब माणूस लावित नाही. ज्याच्याकडे दाबून पैसा आहे ना मोकार, तोच असं कामवाली बाई लावतो. आणि त्याच्यामुळं असं कमी पेमेंट घ्यायचा हा विषयच येत नाही. आता हे 900 रुपये ना 1000 रुपये हे महिन्याचं बोलत होते का दिवसाचं बोलत होते काय समजत नाही. जर दिवसाचं असेल तर मग मला वाटते मला सुद्धा कामवाली बाईचं काम चालू करावं लागेल. जर महिन्यात असलं तर मग म्हणायचं म्हणजे इतक्या कमी पेमेंटमध्ये जर ते काम करीत असतील तर आणि तरीसुद्धा ह्यांची ओरड आहे की 900 रुपये मार्केटचा रेट चालू आणि हे 1000 रुपये कसं काय देत आहेत? म्हणजे जो माणूस देतोय का त्यांना 1000 रुपये, ती बाई म्हणत होती मैं कल उनको बात करूंगी, आप 1000 रुपये क्यों दे रहे हो उनको. म्हणजे ज्याचं चांगलं होतंय, ज्या दोन दोन गोष्टी चांगल्या होत आहेत, अशा माणसांच्या रोजावर अख्खी जबाबदारी असते त्या कामवाली बाईच्या. कुठंतरी मुले शिकत असतील, कुठंतरी म्हणजे हातावर पोट असतं. आणि अशा लोकांना 2 रुपये जास्त गेलेले कधीच लोकांना सहन होत नाहीत बुवा. हेच लोक 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला गेले ना तर तिथं 500 रुपये टिप देऊन येणार, पण गरीब माणसाचे ज्याला खरंच गरज आहे ना त्याला कधीच काय देणार नाहीत. कमाल आहे बुवा. माझ्या माहितीप्रमाणे कामवाली बाईंचं काम असं असतं की बा 5-6 घरं त्यांनी फिक्स केलेले असतात, पण प्रत्येकाकडून 1000-1000 रुपये 5-6 घरांचं किंवा 7-8 घरांचं, म्हणजे जितकं घर असतं तितका रोज असं वाढतो आणि प्रत्येकाचा स्वयंपाक करून द्यायचा, प्रत्येकाची साफसफाई करून द्यायची, असं नियोजन असतं. फिक्स मला माहीत नाही, कधी काय मी चौकशी केली नाही. पण जर असं असेल तर तुम्ही पण त्यांना ॲडजस्ट केलं पाहिजे थोडंफार. जर आपला स्वयंपाक करून जे दुसऱ्याच्या घरात स्वयंपाक करणार असतील तर किंवा आपली साफसफाई करून दुसऱ्याच्या घरात साफसफाई करायला जाणार असतील तर कुठंतरी ॲडजस्ट करायची गरज आहे ना. म्हणजे त्यांचं बोलणं असं चालू होतं की बिना विचारता सुट्टी आणली किंवा बिना विचारता लेट जर आली की पगार कट करायचा असं तसं. तर मित्रांनो तुमचा खरंच काय म्हणजे जगूनच अर्थ नाही असं मी म्हणतो. का तर मी शेतकरी कुटुंबातून येतो आणि शेतकरी कुटुंबात सुद्धा गरीब माणसं असतात, सर्वसामान्य माणसं असतात. आणि आम्ही आत्ता परिस्थिती गाडी विकली होती ना त्यावेळेस महिना दीड महिना गावाकडं राहून आलो. तर मी म्हणजे असं प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे की जर पाऊस आला ना तर कधी कांद्यावरच्या बाईचा रोज कट केलेला ना मी आतापर्यंत पाहिला नाही. एक मिनिट. किंवा कुठलाच शेतात आलेला कामगार असं म्हणजे काहीतरी काम निघालं शेतकऱ्याचं किंवा पाऊस आला किंवा असं काही XYZ काही झालं तरी बी कामावर आलेल्या कामगाराचं किंवा लागलं त्याला कांदा कापता कापता बऱ्याच वेळा लागत बी बोटाला कापत, तर असं कधीच नाही होत की बुवा शेतकऱ्यांनी त्याला लागलं तो बसला थोड्या वेळ म्हणून त्याचा रोज कट केला, असं कधीच होत नाही. उलट शेतकरी कांदा कापायला बाया आलेल्या असत्या, त्याच्या शेजारच्या शेतात जर कलिंगडं लावलेले असते तर उलट म्हणतोय कामगारांना जरा कलिंगडं घेऊन या किंवा घरी सुद्धा घेऊन जा एक एक कलिंगड, असं सहकुशीने म्हणतात. पण हे तर सगळं उलटच आहे. हे तर काय बुवा आता काय मला तर काय कळतच नाही. आणि ह्याचा सर्वस्वी जबाबदार गव्हर्नमेंट आहे का तर गव्हर्नमेंटनी अशा लोकांवर काही नियमच बनवले नाहीत. गिग वर्कर असतील किंवा काय हे कामगार असतील, असले लोक प्रत्येकाला काही ना काही नियम असायला पाहिजेत की आपण की बघ काय ठराविक असं असं झालं तर असं असं होणार नाही. म्हणजे समजून घ्या मला काय म्हणायचंय का तर हे असे दुष्परिणाम होतात. काही लोकांना फरकच पडत नाही की आपण किती पिळवणूक करून घ्यावी यांची. मला वाटलं माझ्यावरच लय दुष्काळ चालू आहे काय नो, म्हणून एका मित्राला फोन केला तर मित्राचं म्हणणं असं होतं. हॅलो.
हा बोल ना शुभम.
सर किती झाले?
<laughs> दुसरी ट्रिप आहे आत्ताची.
का हो, ट्रिप पडली नाही का लेट चालू केलं?
पडली नाही ट्रिप, बाजारलाच होतो ना आम्ही इतके वेळ.
आता वाजल्यात 12:30 आणि 12:30 वाजता ट्रिप पाहायला पडली काय कोंढवा. जे इकडं जिकडली नको ट्रिप तिकडलीच पुढं ती. पण का विषय काय आहे की बा दुष्काळ इतका चालू आहे आता ट्रिपांचा की कुणालाच ट्रिप पडत नाही. मला वाटलं मलाच पडना, पण आता ह्या माणसाला ज्याला फोन लावला होता तो कंटिन्यू इंटरसिटी मारत असतो, पण आज लोकल सुद्धा ट्रिप पडत नाही. म्हणजे इतकी वाईट कंडिशन आहे सध्या मार्केटची. अजून एकाला फोन लावतो मी, तुम्हाला कळेल मार्केटची कंडिशन कशी आहे.
हॅलो.
हा सर, कुठे आहेत?
आता मी आहे आमदार चेतन तुपे यांच्या बंगल्यात.
नाही, मला वाटलं काम आहे का काय.
कामावरच आहे, मुंबईवरून ट्रिप घेऊन आलो होतो एक अधिकाऱ्याची, त्यांच्या डायरेक्ट बंगल्यातच आलो तिथं.
असं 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 मला वाटलं लोकल मारताय का काय.
नाही नाही नाही, तिकडे मुंबईला गेलो मी. रात्री फोन लावा म्हणलो होतो, उशीर झाला 11, मग केलं नाही फोन.
काय काय उबरची घेऊन गेलते का?
हो, उबरची घेऊन गेलो.
किती वाजता ड्रॉप झालता?
7 वाजता ड्रॉप झाला तिथं.
परत किती वाजता पडले?
परत काय झालं तिथं, हे ड्रायव्हर लोक हरामखोर काय करायचे तर बुकिंग टाकायला आणि कॅन्सल करायले तर.
मग सकाळी किती वाजता पडले?
पुन्हा मग मी याला हे केलं, ऑफलाईन गेलो आणि परत ऑनलाईन टर्मिनल 2 ला जाऊन बसलो. तिथं काय पडत न झाली, निघालो MT. Vashi नाका आपलं याच्यापाशी आलो, पण काय म्हणते ते वाशीला, तिथून एक ट्रिप पडली, डायरेक्ट हडपसरला घेऊन आलो.
साहेब सुद्धा MT निघाले होते, पण वाशीवरून ट्रिप पडली. आणि हे फेक ट्रिप आणि हे सगळे रेकॉर्डिंग ऐकून एक गोष्ट लक्षात घ्या की हे धंदा नसल्याची लक्षण आहेत. धंदा जर असला ना की अशा फेक ट्रिपा बी पडत ना, धंदा जर असला ना तर अशा फेक फेक ट्रिपा बी पडत नाहीत आणि इतक्या वेळ वेट करायची बी गरज पडत नाही. सर राईट MT निघाले होते, पण वाशीवरून लकीली त्यांना ट्रिप पडली.
उगाच म्हणत नाही मित्रांनो. आणि बऱ्याच लोकांना असं वाटन की बुवा मी हे रेकॉर्डिंग दाखवून उगाच लोकांना निगेटिव्ह करतोय, पण निगेटिव्ह करायचा विषय नाही मित्रांनो. मला अजून पण बऱ्याच लोकांचे असे फोन येत आहेत की दादा आम्हाला गाडी घ्यायची आणि कसा आहे धंदा, तर त्यांच्यासाठी थोडंफार सावध करण्यासाठी मी ही जरा रेकॉर्डिंग वगैरे दाखवतो. कसं आहे ना भावांनो, तुम्ही गाडी घ्यायच्या अगोदर तुम्हाला डोळ्यासमोर वेगळं चित्र येतं आणि गाडी घेतल्याच्या नंतर प्रत्यक्षात वेगळी कंडिशन आहे. त्याच्यामुळं ह्या रेकॉर्डिंगचा जरा बारीक अभ्यास करा आणि मग गाडी घ्यायचा निर्णय घ्या, एवढंच सांगतो. चला आता आलोय खराडीत, मस्तपैकी जेवण करतो. आता वाजले 2 आणि पैसे जर मला वाटतं झाले असते 1300 रुपये. <laughs> बरे 1300 कमाईना काही काही नसल्यापेक्षा बरं आहे. मस्तपैकी जेवण झालंय, आता करतो चालू. धंदा किती होईल ह्याची काही गॅरंटी नाही, पण चालू तर करतो, बघू आता काय होतंय. ट्रिप तर काय पडा नाही, पण एसी लावून बसलाय बाबा. <laughs> काय होतंय, गाडी जरा मापापेक्षा जास्तच गरम झाली, म्हणलं थोडी थंड करतो. इतकं गरम झालंय गाडी, म्हणजे ऊन पडलंय मस्तपैकी, पावसाळ्यात ऊन पडलं. तसं म्हणा थोड्या वेळापूर्वी पाऊस पडला होता, पण आता इतकं ऊन पडलं की गाडी गरम झाली. जेवण करूच तर मग आता थंड करतो थोडी. आईस इतकी चालली की जसं काय लाखोनी पगार आहे एसी लावून आणि हा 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 काय सांगावं आता. तसं म्हणा पडायला पाहिजे, पण आता का पडाना, खराडीतून थोडं लांब आलोय तरी सुद्धा पडाना. जोपर्यंत ट्रिप पडत नाही तोपर्यंत एडिटिंग करतो, शॉर्ट काढून ठेवतो बाजूबाजूला, म्हणजे रोज एक एक टाकायला सोपं होईल. <laughs> शॉर्ट लई भारी संकल्पना आणली, नाही तर रोजच मोठा मोठा व्हिडिओ टाकायचं म्हणलं लई अवघड जातं. तसं मोठ्या व्हिडिओमधले छोटे छोटे पार्ट कट करून रोज एक एक टाकायचा, तेवढंच यूट्यूब चॅनल चालू राहतो. मस्त आहे. आज पहिल्यांदा रेंटलची ट्रिप पडली, आता चालू आहे पिकअप करायला. 2 तासाची रेंटल्स आहे 550 रुपयांनी. म्हणलं चला बघूया. तसं म्हणाय मला जुन्या गाडीला, ती गाडी जुनी होती त्याच्यामुळं रेंटलचं ऑप्शनच नव्हतं. ह्या गाडीला आलतं, ही गाडी घेतली तवा, पण आतापर्यंत ट्रिप नव्हती आली, पण आज आली. म्हणलं बघूया काय होतंय, सांगतो कळेन. तसं म्हणा 1-2 ट्रिपा मी जुन्या गाडीवर मारलेल्या आहेत बरं का, पण ओलाच्या मारल्या तर उबरच्या नाही मारल्या. आज उबरची चव घेऊया रेंटलची कसं काय असते. मस्त आहे राव रेंटल ट्रिप. मगरपट्ट्याच्या नोबल हॉस्पिटलपासून पिकअप केलं नाही तर कल्याणीनगरच्या मेट्रो स्टेशनपाशी आलोय. इथं ते 2 तास थांबायचं आहे आणि परत तिथंच ड्रॉप करायचं आहे. त्याचे 500 म्हणजे 550 रुपये भेटणार आहेत. याला म्हणते रेंटल ट्रिप. लई भारी सिस्टम आहे. म्हणजे जवळजवळ 20 किलोमीटरमध्येच 550 रुपये, पण वेळ जातो, हा विषय पण असतो. उन्हाळ्यात किंवा उन्हाच्या टायमिंगला ठीक आहे बुवा, ज्यावेळेस लय ट्रॅफिक आहे ना त्यावेळेस रेंटल ट्रिपा परवडत असते. तसं म्हणे असं बी बरं आहे का तर CNG जात नाही आणि 550 रुपये जर 20 किलोमीटरमध्ये जर भेटत असतील तर ठीक आहे, ओके ना.
रेंटल ट्रिप एंड केली की लगेच मला आळेफाट्याची 2400 रुपयांनी इंटरसिटी राऊंड ट्रिप पडली. म्हणलं चांगली गोष्ट आहे, सोन्याहून पिवळं झालं. कसं आहे, दिवसभर धंदा नव्हता झाला, पण पडली, बरं वाटलं जरा. तर आता आलोय, आता वाजले तिथं 10 वाजल्या राईट. आता आळेफाट्यावर CNG भरला मस्तपैकी. कस्टमर पण चांगले आहेत एकदम, काहीच अडचण नाही. एकदम कॉपरेटिव्ह कस्टमर होते. म्हणजे कसं की बुवा सहकार्य करणारे, का तर त्यांचे रिलेटिव्ह एक्सपायर झालेत. पण कसं आहे की बुवा अतिशय म्हणजे शांत स्वभावाचे आहे असं म्हणू शकतो आपण. का तर मित्रांना वगैरे असे बरेच अनुभव आलेले आहेत की रिलेटिव्ह वगैरे किंवा कस्टमरचे कोणतरी एक्सपायर झाले असेल तर कस्टमर दम काढीत नाही, ड्रायव्हरला जबरदस्ती फोर्सफुली वेगाने चालवण्यास भाग पाडतात. CNG भरायला साठी कुठं थांबत नाही. तसं म्हणा CNG कुठं नाही, म्हणजे तिथं होता माझा CNG आळेफाट्यामध्ये येता येता इथं 2 किलोमीटर पाठीमागं CNG भरला आणि लगेच 2 किलोमीटर पुढंच कस्टमरचं लोकेशन होतं. कस्टमर पण काय नाही म्हणले, एकदम ओकेमध्ये म्हणले, मस्तपैकी झोप निवांत, आम्ही निघायचे टायमिंग सांगतो तुम्हाला. तसं म्हणा एखादा तास थांबायचं इथं, मग जाता जाता जेवण करायचे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आता एडिटिंग करतो, म्हणजे आजचा व्लॉग आजच एंड होईन असं नियोजन करतो. शेवट आता वाजलेत 12. आता निघालो पुण्याकडं. चांगलं आळेफाट्याच्या 30 एक किलोमीटर आलो असतो पुढे. आता जेवायला थांबलो तर मस्तपैकी. तसं म्हणाय मला एवढी भूक पण नव्हती, पण म्हणलं जेवावं, का तर 12 वाजल्यात हॉटेल बंद होण्याची जास्त शक्यता आहे. 12 वाजता भेटत ते थोडेफार हॉटेल उघडे, पण नको जास्त रिस्क घ्यायला म्हणून आलो. थोडंच जेवतो. कसं आहे, जास्त जेवलं तर झोप लागण्याची दाट शक्यता असते, त्याच्यामुळे थोडं जेवायचं. बघू आता काय होतंय. अशा पद्धतीने आपण आता हडपसरमध्ये ड्रॉप केलेलं आहे. आपले झाले 4300 रुपये. आपल्याला ह्या इंटरसिटीचे मिळाले, किती मिळाले, एक मिनिट, 2500 रुपये दिले, म्हणजे 2486 रुपये दिले. तर बऱ्यापैकी पैसे दिले. येताना काय ट्रॅफिक लागलं नाही. 2:30 वाजता ड्रॉप झाला आहे. आता जातो घरी. मस्तपैकी छान आणि वातावरण. बऱ्याच दिवसांनी जरा 4300 रुपयाचा आकडा बघितला, जरा बरं वाटत आहे. <laughs> नाही तर उबरला तर आम्ही 4300 कसं दिसत दिसत ते विसरलोच होतो. पण ठीक आहे, चला असू द्या, बरं वाटतंय. कस्टमर पण चांगले होते, काय विषय नाही. आणि मेन विषय सांगायचा म्हणजे बऱ्याच लोकांचं गैरसमज असा होईन की 4300 रुपये झालेत म्हणजे लगा लयच झाले. तर लय झाले नाही मित्रांनो, का तर जर मला झोपायला आपलं इथं 2:30 वाजता ट्रिप एंड केली असेल तर मला घरी जायला अजून 1 तास लागणार आहे, म्हणजे 3:30 वाजणार आहेत. आणि 3:30 वाजता झोपल्यावर मी किती वाजता उठणार आहे याची कल्पना तुम्हाला तर लागलीच असेल. जरी नाही लागली तरी 12 एक तर आरामात वाजत आहेत. त्याच्यामुळं उद्याचा दिवस फेलच जातो. त्याच्यामुळं असं फक्त एका दिवसाचाच हिशोब करून जमत नाही, उद्याचा बी करावा लागतो की उद्या आपला धंदा किती होणार आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जरा एनर्जी कमी झाली, त्याच्यामुळं ॲडजस्ट करून घ्या. धन्यवाद.